N S D N S D L PAN card enter. त्यानंतर ह्या दोन नंबरच्या युटिलिटी पॅन पोर्टलवर क्लिक करा. नंतर ओके करून पुढे जा. नंतर खाली या. इथं येईल पॅन व आधार लिंक स्टेटस, ह्यावर क्लिक करा. नंतर हे असं पेज येईल. त्यामध्ये इथं पॅन नंबर आणि इथे आधार नंबर. आणि व्ह्यू लिंक व्ह्यू लिंकवर क्लिक करा. हे असा मेसेज येईल, your PAN PAN number in is already link to your given Aadhaar, close. म्हणजे तुमच्या पॅन कार्डला आधार कार्ड लिंक आहे. ठीक.